नमस्कार, जागृत महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. आज देशाच्या अर्थमंत्री निर्मला sitaraman या दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पावर राजकीय वर्तुळातून काय प्रतिक्रिया येते, तसेच जनसामान्य देखील काय प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया आपण एक विशेष आढावा. वैद्यकीय विद्यार्थ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. पुढील वर्षापासून मेडिकल कॉलेजमध्ये दहा हजार जागा वाढवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना मोठी भेट. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा पाच लाख रुपये करण्यात आली आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांना शेतीसाठी किमान क्रेडिट कार्डवर केवळ तीन लाख रुपयाची मदत मिळत होती. स्टार्टअपसाठी सरकारच्या दहा हजार कोटी रुपयांच्या योगदानातून निधीची व्यवस्था केली जाईल. पाच लाख महिला, एस सी आणि एस टी उद्योजकांना सरकार प्रथमच दोन कोटी रुपयांचे कर्ज देणार आहे. मत्स्य व्यवसाय क्षेत्राचे उत्पन्न टिकून ठेवण्यासाठी एक कार्यक्षम फ्रेमवर्क आणण्यात येणार आहे. मॅन्युफॅक्चरिंग मिशन लहान, मध्यम आणि मोठ्या उद्योगांना धोरण समर्थन आणि तपशिलावर फ्रेमवर्कद्वारे मेक इन इंडिया कार्यक्रमाला पुढे नेण्यासाठी कव्हर करेल. I I टीची क्षमता वाढविण्यात येणार आहे. देशातील पाच I I टीमध्ये अतिरिक्त पायाभूत सुविधा निर्माण केल्या जातील. तसेच I I T पटनाचा विस्तार करण्यात येणार आहे. कर्करोगाच्या सर्व औषधी पूर्णपणे करमुक्त करण्यात येणार आहे. कर्करोगासारख्या गंभीर आजाराशी संबंधित छत्तीस औषधे पूर्णपणे करमुक्त करण्यात आल्या आहेत. तसेच इतर जीवनावश्यक औषधांच्या किमती कमी करण्यात येणार आहे. इंडिया पोस्टचे एका मोठ्या सार्वजनिक लॉजिस्टिक संस्थेत रूपांतर करण्यात येणार आहे. पादत्राणे आणि चमड्याच्या क्षेत्रासाठी मदतीव्यतिरिक्त चमड्याशिवाय पादत्राणांसाठी एक योजना आहे. बावीस लाख रोजगार आणि चार लाख कोटी रुपयांची उलाढाल आणि वन पॉईंट वन लाख कोटी रुपयांहून अधिक निर्यात अपेक्षित आहे. सूक्ष्म उद्योगांसाठी M S M E credit guarantee cover पाच कोटी रुपयांवरून दहा कोटी रुपयांपर्यंत वाढवले जाणार आहे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.